Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणूक मतदानाच्या दिवशी राहुरी शहरामध्ये विकास मंडळाचे नेते स्वर्गीय रामदास पाटील धुमाळ यांचे नातू मंदार धुमाळ यांच्यावरती मतदारांना पैसे वाटल्याची तक्रार करण्यात आली. त्यामुळे निवडणूक अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी मंदार धुमाळ यांच्या घराची झडती घेतली आणि या अनुषंगानं निलेश लंके यांनी मंदार धुमाळ यांच्या निवासस्थानी भेट देऊन कुटुंबियांशी चर्चा केली आहे. यावेळी मंदार धुमाळ, अमृत धुमाळ, सागर तनपुरे, संतोष आघाव, नंदकुमार तनपुरे, महेश उदावंत, बबलू रोहकले आदींसह कार्यकर्ते हजर होते. निलेश लंके म्हणालेत की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्तेचा किती गैरवापर केला जातोय हे मी माझ्या उघड्या डोळ्यांनी पाहिलंय. महसूल प्रशासनामधील काही अधिकाऱ्यांनी स्वतः उमेदवार असल्याची भूमिका बजावल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. धुमाळ यांच्या घराच्या झडतीचा मी निषेध करतो. आज स्वर्गीय नाना नाहीयेत, मंदारचे वडील नाहीयेत, पण मी असेल, प्राजक्त तनपुरे असतील, मंदार यांचे भाऊ म्हणून आम्ही सोबत नाही तर त्यांच्या दोन पावले पुढे उभे असणार आहोत, असं लंके यांनी म्हटलंय.
निवडणुकीमध्ये म्हणजे मी अनेक निवडणुका पाहिल्या, मी स्वतः निवडणुका लढवल्या, काही निवडणुकामध्ये मी नेतृत्व करण्याची भूमिका पण केली, पण ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्तेचा किती गैरवापर केला जातो हे मी माझ्या उघड्या डोळ्याने पाहिलं. म्हणजे पोलीस प्रशासन असो किंवा महसूल प्रशासनाने या निवडणुकीमध्ये स्वतः उमेदवार असल्यासारखी भूमिका काही अधिकाऱ्यांनी बजावली. आज ज्या आमच्या धुमाळ परिवाराची घरात येऊन झडती घेण्यात आली त्या गोष्टीचा तर मी निषेध करतो. ज्या रामदास पाटील धुमाळांनी या राहुरी तालुक्यामध्ये अनेक संस्था उभे केल्या, अनेक कुटुंबाचा आधार म्हणून या ठिकाणी रामदास पाटील धुमाळ आणि त्यांचा परिवार राहिलेला आहे. आज पण या राहुरी परिसरामध्ये, राहुरी तालुक्यामध्ये एखाद्या कुटुंबाला अडचण आल्यानंतर त्या कुटुंबाला मदतीला धावून जाणारा आमचा धुमाळ परिवार, त्या धुमाळ परिवारातील आमचा एक युवक मित्र मंदार धुमाळ यांची त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने पूर्ण घराची झाडाझडती घेतली जाते, आमच्या महिला वर्गाला वेठीस धरलं जातं. हा प्रकार अतिशय निंदनीय प्रकार झालेला आहे. त्या गोष्टीचा मी निषेध करतो. पण आज आमच्या धुमाळ परिवाराला जो पोलीस प्रशासनाने त्रास दिलेला आहे त्या त्रासाला आम्ही एक ना एक दिवस प्रत्युत्तर दिल्याशिवाय हा निलेश लंके त्या परिवाराचा एक स्नेही या नात्याने मी स्वस्थ बसणार नाही. हाच या ठिकाणी तुमच्या मीडियाद्वारे मी त्यांना संदेश पाठवतो. अहो आज नाना नाही, आमच्या मंदारचे वडील नाही, पण आम्ही त्याचे भाऊ आहे ना. मी असो, आमचं प्राजक्त दादा तनपुरे असो, आम्ही त्याचे भाऊ म्हणून आम्ही त्याच्या नेहमी त्याच्या पाठीशी नाही, त्याच्या पुढं दोन पावलं असणारे आम्ही हा त्या ठिकाणी सांगतो. अहो काही नव्हतंच ना, फक्त आमच्या या धुमाळ परिवारातील आमचा एक युवक सहकारी पुढं चाललाय ना, चांगलं काम करतो ना, युवकांचं संघटन मोठं उभा केलं ना, मग त्याचा त्रास होतो ना त्यांना, म्हणून आमच्या या परिवाराला त्या ठिकाणी घाव घालायचा. म्हणजे आमच्या महिला मंडळींना त्या ठिकाणी एकदम चुकीच्या पद्धतीने वागणूक देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ही एकदम चुकीच्या प्रशासनाचा वापर केलेला आहे. नानांच्या बोटाला धरून त्यांनी राहुरी तालुका आणि राहुरी परिसरामध्ये राजकारण केलं. त्याच नानांच्या परिवारावर जर तुम्ही अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने घाव घालीत असाल तर ही नियती तुम्हाला कधी माफ करणार नाही.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.